जंगलात अज्ञात इसमाचे कुजलेले कंकाल, हाताचे पंजे व डोक्याचा भाग वेगवेगळ्या ठिकाणी. वणी शहरात खळबळ, पोलिसांचा तपास सुरू. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी शहरात पुन्हा एकदा धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. वणी भालर रोड येथील हनुमान मंदिराजवळील एमआयडीसी परिसरातील जंगलात आज वीस ऑगस्टला दुपारी एका अज्ञात इसमाचे कुजलेले कंकाल आढळून आले. विशेष म्हणजे हाताचे पंजे व डोक्याचा भाग हे वेगवेगळ्या ठिकाणी पडून असल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती स्थानिक नागरिकांनी तात्काळ वणी पोलीस स्टेशनला दिली. त्यानंतर वणी पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला. मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत असल्याने मृत व्यक्ती पुरुष आहे की महिला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मृत्यूचे नेमके कारण आत्महत्या आहे की खून याबाबत देखील अद्याप काही ठोस माहिती मिळालेली नाही. पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा करून अवशेष ताब्यात घेतले असून तपास अधिक गतीने सुरू आहे. दरम्यान शहरात या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे व वातावरणात चिंतेचे सावट पसरले आहे. हा मृतदेह कोणाचा आहे आणि एवढ्या कुजलेल्या अवस्थेत जंगलात कसा आला या प्रश्नांभोवती चर्चेला उधाण आले आहे. पुढील तपास वणी पोलिसांकडून करण्यात येत आहे.